अजित पवार ही एक प्रवृत्ती आहे, ती प्रवृत्ती 2.5 तासामध्ये संपली मग?
नाही, 2.5 तासाची नाही हो. एक लक्षात घ्या, वाल्याचा वाल्मिकी झालाय ना, आपण इतिहासात पाहिलंय ना. कोणी माणसाला तुम्ही एवढा एक दोष द्यायचंच कारण नाही. तो जेव्हा चांगल्या वातावरणात येईल, सगळं होईल, त्यावेळेस कदाचित खूप बदल होईल. त्यामुळे निव्वळ तसंच बोलायचं का, वाल्याचा वाल्मिकी झाला हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. जेव्हा काही चुका त्यांच्या हातून घडल्या की ते त्यांनी क्लेशसुद्धा त्या यशवंतराव चव्हाणांच्या समाधीजवळ जाऊन क्लेश काय ते हे सुद्धा केलं, आत्मक्लेश केले होते. ठीक आहे, बोलताना काही माणसं, मी तसं जागावं आहे, थोडं बोलताना शब्द जातात इकडे तिकडे, पण याचा अर्थ माणूस बदलणारच नाही असं नाही. निश्चितपणे तसा बदल त्यांच्यामध्ये आहे, ते मला जाणवतं.
पुरंदरचा स्वाभिमान यातून राखला गेला.
100% स्वाभिमान राखला जातो. माझ्या लोकांचं हित आहे. मी लढून, मी तेच सांगतो ना, मी उद्या लढलो असतो, खासदार झालो असतो, काय देऊ शकलो असतो माझ्या लोकांना? मी पडलो असतो, सगळं झिरो झालं असतं, माझ्या लोकांना वाऱ्यावर सोडून द्यावं लागलं असतं, काय करू शकतो? त्यामुळे सगळ्या दृष्टीने विचार करून जेव्हा एवढं मोठं अहित होत आहे राज्याच्या दृष्टीने, महायुतीच्या दृष्टीने, त्यावेळेस हा निर्णय घेतलेला आहे. पूर्ण विचारांती अगदी चांगल्या प्रकारे विचार करून अख्ख्या Maharashtra तून मला फोन आले होते जेव्हा मी लढाई लढायला उभारलो, त्यात आपल्या माध्यमातून त्या सर्व Maharashtra तील अनेक नेते, काही काही रिटायर्ड IAS officers वगैरे हजारो लोकांचे मला फोन होते. मी आपल्या माध्यमातून त्यांनासुद्धा मनपूर्वक असं त्यांचा आभार मानतो की या लढाईमध्ये ताकद देण्यासाठी ते देखील उभे होते.
बापू, तुम्ही आता माघारी घेताय, अजितदादांना पाठिंबा दिलाय, त्यांचा प्रचार करणार, पण तुम्ही त्यांचं जे
माघारी घ्यायला मी अजून फॉर्म कुठे भरलाय?
उमेदवारी माघारी घेताय किंवा बंड तुमचा शब्द आहे, तुम्ही त्यांचं इमेज जे डॅमेज केलेली होती, त्यांना विंचू म्हणलात, नीच म्हटलात, घमंडी म्हटलात आणि त्यांच्या पराभवाचं पण भाकीत केलं.
बंड नाही.
त्यांचं हे जे इमेज तुम्ही डॅमेज केलेलं आहे, आता
ते सगळं ते इमेज बघा, लोक खूप हे असतात. आता काही गोष्टी ती विश्लेषणं अनेक लोक अनेकांना लावत असतात. जरी समजा ते झालं असेल तर त्याचं मी काय सांगितलं, माझ्या पुरंदरमध्ये 50,000 मताचं मताधिक्य मी अजित पवारांना देणार, आमचे सगळे कार्यकर्ते मिळून देणार.
तुम्ही ते
पुरंदरमध्ये सभा कधी
चला, धन्यवाद.
शब्द मागे घेणार का? तुम्ही ते शब्द मागे घेणार का?
महायुतीचा.
लाख लोक जे होते ना, त्या पवार साहेबांच्या विरोधात 5.5 लोक जे मतदार आहेत,
आपण नाही का? हा. एक एक बोलू,
एक
ते
एक एक.
एक बोला, मी सगळी उत्तर देतो.
5.5 लाख जे मतदार होते ते पवारांच्या विरोधात होते, त्यांचं काय आपली भूमिका तर आता?
त्यांचं काय आता?
आता असं आहे, हे खरं आहे की मीच हे बोललो होतो की 5.5 लाख मतं ही पवारांच्या विरोधात होती. एक पवार नरेंद्र मोदींबरोबर आले, एक पवार नरेंद्र मोदी. मी तुम्हाला सांगतो आमचं मायक्रो प्लॅनिंग काय होतं. 2014, 2019, 2009 या तिन्ही याच्यामध्ये 2500 बूथवर कुठे कुठे किती मतदान झालं. जे उदाहरणादाखल सांगतो की जिथे जानकर होते ते धनगर समाजाचे होते म्हणून त्यांना धनगर समाजाने मतदान केलं असं जे बोललं जातं. दौंडमध्ये काही बूथ असे आहेत की जिथे धनगर समाजाचं बाहुल्य असलेल्या ठिकाणी ते मायनस आहे, पण खडकवासल्यामध्ये जिथे मराठा बाहुल्य आहे तिथे ते प्लस आहे. ते कोण होते? ते पवार विरोधी मतदान. आज एक पवार आपल्याकडे आलेले आहे, त्यामुळे निश्चितपणे एका पवारांवर राग असेल, एक पवार महायुतीमध्ये आहेत. मला असं वाटते की जरा सगळ्यांनी आम्ही सर्वांनी विचार करून लोकांना जर कन्व्हिन्स केलं तर ही पवार विरोधी मतं अजितदादांकडे येतील, महायुतीला येतील. मला जरासुद्धा त्याच्यामध्ये मला
मुळात पवार विरोधात होती ना ही मतं, येऊ शकली जातात.
पवार विरोधात, पण आज एक पवार आलेत ना इकडे.
पण ते तुमच्या बंडाच्या आधीच आलेले आहेत दादा बापू.
नाही नाही, माझ्या बंडाच्या अगोदर म्हणजे हे जरी आले असतील, लोकांचा आवाज काय होता ते तुम्हाला मी सांगत होतो. आज मलाही लोकांना कन्व्हिन्स करावं लागलं खाली 1.5 तास. आजही लोक
चालू आहे.
विसरायला तयार नाहीत, नाही विचारायला कोणी कन्व्हिन्स करावं लागलं शेवटी. तसंच मतदारांना देखील समजावून सांगावं लागेल, ते माझ्यापुरतं पुरंदरच्या पुरतं
बापू म्हणजे
5.5 लाख मतदारांना तुम्ही कसं सांगणार आहात बापू की त्यांनी आता अजित पवारांना मतदान करावं?
नाही. ते असं आहे की निश्चितपणे देवेंद्र फडणवीस येतील, ते भाजपच्या लोकांना समजावतील, शिवसेनेच्या लोकांना माझ्या इकडच्या मी समजावेल, मुख्यमंत्री महोदय येतील ते समजावतील मुख्यमंत्री म्हणून. ही सगळी मंडळी वेगवेगळ्या पक्षाचे शीर्षस्थ नेते हे जेव्हा सांगतील की आपल्याला काय टार्गेट काय आहे, निश्चितपणे ती जी मतं आहेत विरोधी मतं ती अजितदादांकडे वळतील, याच्याबद्दल माझ्या मनात कुठेही शंका
बापू
बापू, ज्या
नाही.
मागच्या मागच्या बापू
पालखी तळावरून अपमान झाला त्याच पालखी तळावरून माफी मागितली जाणार का, अशी तुमची मागणी आहे का?
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, मी तुम्हाला ते सांगितलं होतं की माझी माफीची गरज नाही. मी त्याच वेळेस तो विषय सोडून दिला होता, मी माफ केलं होतं. लोकांना राग होता, आजही आहे. त्यामुळे त्यांनी काय बोलावं त्यांनी ठरवावं.
केलं केलं केलं.
आज जे लोकांच्या मनात खतखत आहे त्याबद्दल एखादा जरी वाक्य ते बोलले, ते काय बोलावं ते ते ठरवतील. मला बोलले होते की आम्ही ठरवू पालखी तळावर काय बोलायचं, पण आम्ही बोलू, जनतेच्या बरोबर ते संवाद करतील आणि जनता आनंदी होईल अशा प्रकारचा तो संवाद असेल.
बापू म्हणजे आता
तुम्ही
बापू बापू
तुम्ही बारामती
अजित पवार
मागच्या हॅलो.
लोक
अजित पवार
शेवटी पवारच ना.
पवारच आहे ना शेवटी,
पवारच ना शेवटी, तुम्ही दोन्ही पवार.
असू द्या ना, आता काय एक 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 लक्षात घ्या, जरी मी ते बोललेलो असेल, आता महायुतीचे निर्णय झाल्यानंतर राज्याचं हित महत्त्वाचं आहे.
तुमचा विरोध पवारांनाच होता सुरुवातीपासून.
मुख्यमंत्र्यांना जो काय प्रेशर होता संपूर्ण महायुतीला त्याचा तळा जातो आहे.
मी दुसरं काही पाहिलं नाही. मागे पुढे राजकारणात अनेक संध्या येत असतात, पण आपल्या नेत्याचं ऐकलं पाहिजे. त्यांना कुठे अडचणीत, इतक्या अडचणीत येत असताना माहितीमध्ये दरार पडतो. राष्ट्रवादीच्या काही लोकांनी जाहीर केलं होतं की महायुतीतून बाहेर पडावं की काय. त्यामुळे एका गोष्टीमुळे एवढं सगळं होत असताना मागच्या पुढे कदाचित उद्या असं होईल की पुढच्या वेळेस अजित पवार मला बोलतील पुरंदरमधून लोकसभेला तुम्ही उभे राहा, काही होऊ शकते ना.
तसं वचन दिलंय का?
तुम्ही तसा शब्द घेतलाय का बापू?
नाही,
तुम्ही शब्द काय घेतलाय वैयक्तिक
शब्द दिलाय का?
सागर बंगल्यावरती तुम्ही तसा शब्द घेतलेला आहे.
राजकारणात?
एकमेव तुम्हाला मी सांगतो, हे मला सुचलेलं खालचं वाक्य आहे, ही चर्चा नाही. विधानसभेला ते आहे ती माझी आहे, पण सांगता येत नाही. तुम्ही सातबारा म्हणून जे सांगितलं त्या बाबतीत कदाचित पुढे विचार होतील ना. आता महायुती आहे, मग त्या
पण या 5 वर्षासाठी अजित पवारांच्या नावावर सातबारा करायला तयार आहात तुम्ही?
सातबाऱ्याचा प्रश्न येत नाही हो. एक सातबारा मी असं म्हटलं होतं की 543 लोकसभा मतदारसंघातील एक लोकसभा मतदारसंघ हा बारामती आहे, हा कुणाचा सातबारा नाही. सातबारा आहे असं नव्हतं म्हटलं, हा कुणाचा सातबारा नाही, त्यामुळे सातबाऱ्याचा काय प्रश्न नाही.
बापू, भाषणादरम्यान बापू
तुम्ही याच ठिकाणावरून अजित पवारांच्या पराभवाचं भाकीत केलेलं होतं. तुम्ही म्हटलं की तुम्ही जरी नाही थांबलात तरी रोष जनतेचा, मतदारांचा, कार्यकर्त्यांचा अजित पवारांच्या विरोधात आहे. सुप्रिया सुळेच विजयी होणार, सुनेत्रा पवार पराभूत होणार असं तुम्ही म्हटलेलं आहात त्या ठिकाणाहून. आता
एक लक्षात घ्या, रोष असतो लोकांचा, लोकांमध्ये प्रचंड भावना होत्या. आत्तासुद्धा मला 1.5 तास घाम काढायला लागला माझा, इतक्या रिॲक्शन्स होत्या. त्या सगळ्या रिॲक्शन लोकांना शेवटी कन्व्हिन्स करावं लागते लोकांना. मी तुम्हाला सांगतो, महायुतीचा उमेदवार 100%, बाकीचं कुठे मी सांगत नाही, मला माहीत नाही इंदापूरला काय होईल, भोरला काय होईल. माझी जेवढी यंत्रणा मी लावली होती ती ती अजितदादांबरोबर मी लावून देतोय. मी ऑलरेडी चर्चा झाली तशी की जी जी यंत्रणा मी लावली, जे जे काही अतिशय ग्रासरूटवर असणारे कार्यकर्ते, म्हणजे खडकवासलामध्ये काय गटर किंग बोलतात त्याला, काय हा नाही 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 गटर, त्या ढेनेला काय म्हणतात, Chamber king, chamber king.
किंग.
सकाळी बीटेक माणूस आहे, इंजिनियर, सकाळी उठतो, जेवणाचा डबा घेतो आणि दिवसभर सगळी गटर असतात. त्याच्याबरोबर त्याची पॅरलल BMC सारख्या लोकांची 6 वर्ष 40,000 लोकांशी कनेक्ट असणारा पोरगा, जास्त प्रसिद्ध नाही पण अशी आम्ही इतकी कनेक्ट केलेले लोक होते. त्याच्या माध्यमातून तुम्हाला माझा ट्रीजर जर दाखवला, म्हणजे इतकी तयारी झाली होती की आज 1 तारखेच्या सभेचा जो ट्रीजर होता तो Maharashtra त गाजला असता, एखाद्या फिल्म इंडस्ट्रीचा ट्रीजर असा नसेल.
गर्भपात झाला म्हणायचं त्याचा, आता गर्भपात झाला त्याचा.
हा नाही नाही, असं काही असे शब्द करणे योग्य नाही.
बापू, मागच्या पत्रकार परिषदेमध्ये आपण एक वाक्य बोलला होता, अजित पवार हा विंचू अनेकांना डसला आणि महादेवाच्या पिंडीवर जाऊन बसला. आता तुम्ही महादेवाच्या पिंडी शेजारी बसून त्यांचा प्रचार करणार का?
तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार करणार आहे का?
अरे बाबा, आता करणार म्हणून सांगितल्यावर कशाला काय उगाच चुकीचे प्रश्न विचारता. एक लक्षात घ्या, ही वस्तुस्थिती होती की त्यांच्यावर नाराजी होती. ही उपमा ही अगदी चुकीची होती असंही नाही, पण लोक नाराज होते, जी नाराजी मी पाहिली होती. त्यामुळे प्रचार करणार ना, आता उघड करणार, मी सांगितलंच आहे ना.
बर
आमच्या लोकांनी हे केलं आहे. उद्या आता परत आम्ही उद्या किंवा परवा काही प्रमुख नेते अजितदादांशी आणि मुख्यमंत्र्यांशी आणि देवेंद्र फडणवीस परत एकदा मुंबईत आम्ही सगळं ह्या बाबतीतल्या चर्चा करून आखणी करून मग पुढे येणार आहोत.
बापू, या पुरंदरच्या राजकीय तहामधून तुम्ही तालुक्याला काय मिळालं, मतदारसंघाला काय मिळालं हे सांगितलं, मग काय मिळणार आहे ते वैयक्तिक शिवतारे बापूंना काय मिळालं?
हां, विजय शिवतारेंना काय गरज नाही कशाचीच.
हं?
तुमची
पण
विजय शिवतारेंना
विधानसभा.
यापूर्वी काय मिळालं, शब्द काय मिळाला?
एक मिनिट, कुठचाही शब्द मी ते त्यांनी सांगितलं मला माझ्या ह्या मागण्या मी विधानसभा, अरे मी उभा अपक्ष राहून जिंकून येईल ना, मला काय अडचण आहे काय? त्यामुळे विधानसभेचा विषय काढल्यावर मी थांबवलं. तुम्हाला जे काय बोलायचं आहे ना ते मला इथे या मीटिंगमध्ये नको, माझा अपमान आहे त्याच्यामध्ये की मला काहीतरी मागायला मी आलो म्हणून इथे मी स्पष्ट सांगितलं. माझ्या विधानसभेबद्दल तुम्हाला जी काय सॉफ्ट करणं बोलायचं आहे, काय करायचं आहे ते पालखी तळावर आपण सर्वांच्या समक्ष बोलावं, इथे त्याची चर्चा नाही.
आता थोपटेंना काय सांगणार आहात तुम्ही?
बापू, अनेक वर्षापासून ती होड नाही, गेले अनेक वर्ष.
थोपटे किंवा इतर मतदारसंघात जाऊन त्यांचे
आता थोपटे तर बरोबर आहेत ना, त्यांच्या बरोबर आहेत, महाविकास आघाडी बरोबर आहे.
तुम्ही त्यांचा आशीर्वाद घेतला, त्यांचा पाठिंबा मागितला होता,
आशीर्वाद घेतला, पण आता ह्या सगळ्या, हे बघा, राजकारणात अशा अनेक घडामोडी घडत असतात, तुम्हाला तडजोडी करावी लागतात.
त्यांना काय सांगणार आहात?
शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा महाराजांना 23 किल्ले देऊन पुरंदरचा तह करावा लागला. इतिहासात 300 वर्ष प्रसिद्ध आहे. हा दुसरा तह आहे, चांगल्या हेतूने केलेला तह आहे, लोकांच्या हितासाठी केलेला तह आहे. त्यावेळेस सुद्धा महाराज बोलले की एक एक माणूस माझा एक एक किल्ल्यासारखा आहे आणि धडाधड माणसं पडतायत, ती थांबली पाहिजे म्हणून त्यांनी तह केला. आज सुद्धा महाविकास आघाडीच्या विरोधात लढणारी महायुती, तिथे कोणालाही त्रास होऊ नये, कुठच्याही खासदाराला आमच्या त्रास होऊ नये, भाजपच्या खासदाराला त्रास होऊ नये, राष्ट्रवादीच्या खासदाराला त्रास होऊ नये, या हेतूने हा तडजोडीचा मार्ग मी स्वीकारला. आपल्या सगळ्यांच्या Maharashtra च्या हितासाठी आणि नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवण्याची जी काही इच्छा वरिष्ठ नेत्यांची ती पूर्ण.
बापू, गेली.
भाषणादरम्यान.